त्या गोष्टीचं तर सर्व स्वागतच करत आहेत कारण जी त्यांनी घटना केली होती लान के त्या लहान बालिकांवरती जे काय चाळे केले होते त्यामध्ये तर असं वाटत होतं की त्याला तिथल्या तिथे गोळ्या घातल्या असं तर बरं झालं असं पण कुठेतरी दैवसुद्धा बघत असतं देवसुद्धा बघत असतो देवसु या गोष्टी आणि त्याला कुठेतरी मला वाटतं कोर्टात नेत असताना त्याने पोलिसांची बंदूक ठेवून पोलिसांवर फायर करून पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि मला वाटतं काही एक का दोन जखमी जखमीसुद्धा आहेत आपले तर त्यामुळे त्याच्यावरती ती जेव्हा फायरिंग झालेली आहे आणि त्या ह्याच्यामध्ये त्याचा तो मृत्यू पावलेला आहे तर तसं ती जी घटना होती त्या घटने त्या ह्याच्यामध्ये हे झालेलं आहे त्यामुळे सर्वच लोकांना आनंद झालेला आहे की असणार गेला तो बरं झाला तर तो त्याच्या कृतीने तो गेलेला आहे कसं माहिती आहे की विरोधकांचं हे काम आहे विरोधी आहे ना एक विरोधी पक्ष कसा असावा ना सुद्धा काही उत्तम विरोधी पक्ष असावा याचीसुद्धा काही काही गोष्टी आहेत त्या ह्या विरोधी पक्षाकडे अजिबात नाहीत आता तो अक्षय शिंदे त्याच्या कर्माने मेला पोलिसांची बंदूक घेतून ते तो गेला आता सांगतात की आता ते उलट बोलतात आणि जेव्हा प्रकरण घडलं होतं तेव्हा काय बोलत होते की त्याला आताच्या आता फाशी द्या आता ती व्यवस्था नसताना सुद्धा ते बोलत होते त्यांचं ते अज्ञान पण दिसून येतं की ह्या अशा प्रकारची जागच्या जागी फाशी देण्याची आपल्या भारतामध्ये तशी संविधानामध्ये व्यवस्था नाही कायद्यामध्ये तशी तरतूद नाही हे माहिती नाही यांना एवढं यांचं अज्ञान आहे त्यामुळे ते काही तर राहतात उद्या काय झालं फक्त विरोध करायचा ह्याच्याशिवाय सकाळपासून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्यांना दुसरं काही कारण नसतं काम नाही हे काही काहीच काही। पब्लिकला दाखवायला काहीच काम नाही मग ह्या बाईट दाखवत असतात ते बघा आम्ही बोललो असं हे झालं मग आम्ही हे के केलं आता बदलापूरच्या घटनेच्या वेळेस सुरुवातीला हेच लोक बोमलत होते मग हेच लोकांच्या बाईट आम्ही बघत होतो ना ह्या लोकांच्या ज्या बाईट होत्या ना ह्या बाईट यांचे कार्यकर्ते फिरवत होते यांचे अनुयायी फिरवत होते असं बघा आम्ही कसं काय हे करतोय या घटनेचा आम्ही किती निषेध करतोय